हे बघा कशा प्रकारे फुगतात आपले वडे. इकडे पण तुम्ही बघू शकता कसले भारी फुगलेले आहेत. हे बघा, एकदम मस्त फुगीर आकार आलेला आहे वड्यांना आणि एकदम सॉफ्ट आहेत. तर इकडे बघताय आपलं चिकन सुक्क एकदम मस्त रेडी झालेलं आहे आणि एकदम भारी शिजलं आहे. याच्यामध्ये ना आता आपण वरतून कोथिंबीर घालून घेतोय. म्हणजे ही फुल तंदुरी आहे आणि एकदम भाजलेली एकदम छान लागते.
तू कॅडबरी खाशील की ice cream?
Ice cream
ice cream Cadbury नको, कॅडबरी.
गटारीच्या दिवशी आमच्या घरी कोण आलंय? चंगुडी आलंय, चंगुडी. ए चंगुडी. आज मंडळी बघताय पाऊस पण खूप भयंकर प्रमाणात पडायला चालू झालाय. सकाळपासून बारीक बारीक होता, आता जरा जोरदार चालू झालाय. तर आता ना इकडे सर्व मंडळी जेवायलाच बसलेले आहेत. पप्पा आहेत इकडे, आई आहे तिकडे,
या सर्वांनी जेवाय.
काकी आहे तिकडे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे बुधवार. बुधवार हा शेवटचा दिवस आहे गटारी करण्याचा. उद्यापासून गुरुवार आणि त्याच्यानंतरला श्रावणाचा महिना चालू होईल आणि त्याच्यानंतरला आपल्याला चिकन मच्छी काहीच खायला मिळणार नाही. तर आज ना आमचा सर्व फॅमिली मिळून एकत्र गटारी करण्याचा बेत असणार आहे आणि आज विचार केलाय की कोंबडी वड्यांचा आज आपण बेत करूया. तर पप्पा बोलले की मी आज गावठी कोंबडा आणतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला पाहायला मिळणार आहे गावठी kombadi vade आणि बघूया त्याच्या व्यतिरिक्त पण अजून काहीतरी आपण बनवण्याचा प्लॅन करू. तर म्हणजे आता ना आपण इकडे सर्व kombadi vade बनवायला सुरुवात करतोय. तर वड्यांसाठी सर्व आपण इकडे तयारी केलेली आहे. आणि याच्यामध्ये तू काय काय सर्व सामग्री घेतलेली आहेस?
मी इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे चार वाट्या.
हम्म हम्म
पीठ ना शक्यतो आपल्याला ना भरभरीतच घ्यायचं, असं घरघंटीवर सांगायचं आम्हाला वड्यांसाठी पाहिजे ते देणार दळून.
हम्म हे कसं म्हणजे अजिबात बारीक नसतो, हलकासा जाडसर असतं ना.
हां, थोडं जाडा पाहिजे.
हा, तर चार वाटे आईने हा तांदळाचं पीठ घेतलाय ना.
हां, इथे एक वाटी ना मी सफेद डाळ भिजत घातलेली, ती आता दोन तास म्हणजे भिजली आहे, भिजून झाली आहे.
हम्म
आणि इथे एक वाटी रवा घेतलेला आहे.
हम्म
इथे तीन चम्मच मी मेथी घेतलेली आहे, ती पण भिजलेली आहे दोन तास.
हम्म
इथे गव्हाचं पीठ एक वाटी आणि एक वाटी पोहे,
हे पण भिजत घेतलेले आहेस ना.
हे पण मी भिजून घेतले आहेत ओले करून.
हम्म तरी सर्व ना आपल्याला वड्यांसाठी सामग्री लागते आणि आमचे कसे वडे एकदम झटपट असतात, जास्त वेळ नाही लागत. आणि गावाला पण आई आपण रेसिपी शेअर केली ना वड्यांची.
हो, रेसिपी मग तुम्हाला शेअर केलेली आहे.
हम्म जर तुम्हाला अशी प्रॉपर रेसिपी पाहिजे असेल ना वड्यांची तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल, तुम्ही पूर्ण तुम्हाला वड्यांची रेसिपी पाहायला मिळेल. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे ना.
तर आपल्या ही डाळ आणि मेथी आणि पोहे हे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे आहे.
तर आता ना आपण सर्व पीठ बनवायला इकडे सुरुवात करतोय. हा इकडे तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये घातलेलं आहे, वरतून आई सर्व आता रवा घालून घेते. आणि इकडे पण बघताय आपले सर्व मेथी, त्याच्यानंतरला पोहे आणि डाळ होती ती सर्व मिक्सरमध्ये वाटून झाले. त्याच्यामध्ये आता हा गव्हाचा पीठ आहे ना, हा गव्हाचा पीठ घातलेला आहे.
हा गव्हाचा.
आता या सर्व इकडे आपण वाटून घेतलेल्या गोष्टी आतमध्ये घालून घेतल्यात. तर इकडे ना हा आपण पाणी गरम करायला ठेवला होता आणि त्याच्यामध्ये ना मीठ सुद्धा आपण घालून घेतलेला. तर हा सर्व पाणी आता वरून घालून घेतोय. थोडासा पाणी इकडे ठेवलाय, म्हणजे परत लागला तर आपण घालू याच्यामध्ये. आणि हळूहळू ना आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, चमच्यानेच करायचं. कसं पीठ आता गरम झालेलं आहे, पाणी आपण उकळता घातलंय तर. तर इकडे ना आपल्याला एकदम व्यवस्थित पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे, कारण वडे बनवण्यासाठी ना पीठ चांगलं मळणं खूपच जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे एकदम छान पद्धतीने आई इकडे आता मळून घेते. तर इकडे बघता आता ना पूर्ण पीठ आपला मळून झालेलं आहे. आई वरतून आता तेल घालून घेते. एकदम छान प्रकारे मळलेलं आहे आणि टोपामध्ये किंवा अशा प्रकारे ना भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आणि आपल्याला हा पीठ तरी पण किती टाइम ठेवायला लागेल?
आपल्याला चार ते पाच तास ठेवायला लागतोच, म्हणजे मग वडे चांगले फुगतात.
अच्छा, मग चांगला फुगतो ना? हम्म. तर आता हा आपण पूर्ण ना पॅक बंद करूनच ठेवतोय, याच्यावर झाकण लावतोय. तर मंडळी आता ना मी काकीकडे आलोय आणि इकडे पण तयारी जोरात चालू आहे. काकी वाटपाची तयारी चालू आहे ना?
मसाला वाटप करते.
हा, इकडे बघताय हा सर्व कांदा वगैरे काकी भाजून घेते. आणि इकडे हा इकडे खोबरा भाजून झालाय ना?
हम्म, ते खोबरं आहे. खोबरा भाजून झालाय.
किती वाटे तरी पण खोबरा घेतलाय?
तीन वाट्या.
तीन वाट्या ना? आणि कांदे जवळपास?
आपल्याला आजचा दिवसच खायचा आहे ना, उद्यापासून उपवास.
हा हो, उद्या तर गुरुवार आहे, मग आजच्या दिवशीच पूर्ण संपवायचं आहे.
हा, संपवायचा, मग तीन वाटेच घेतले.
हा, संपेल असंच, आम्ही जास्त पण आणलेलं नाही, उद्यापर्यंत राहायला नाही पाहिजे.
हा.
आज मंडळी बघताय पाऊस पण खूप भयंकर प्रमाणात पडायला चालू झालाय. सकाळपासून बारीक बारीक होता, आता जरा जोरदार चालू झालाय. तर इकडे ना आता आपण वाटा बनवायला सुरुवात करतोय आणि इकडे बघताय सर्वांना आपला कांदा खोबरा भाजून झालेला आहे. तर इकडे ही सर्व पेस्ट बनवतोय, परत आपल्याला सर्व मिक्स करायचं आहे. आणि ही काय की आला लसूण पेस्ट आहे ना?
आले लसूण पेस्ट,
हा, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण मिक्स केलंय ना?
कोथिंबीर, आलं आणि लसूण.
हम्म, त्याच्यामुळे ग्रीन मस्त कलर आलेला आहे. बघताय दोन्ही आता खोबरा आणि कांदा आपण वाटून घेतलेला आहे. आता सर्व मिक्स करून काय की परत बारीक करायला लागेल ना?
परत बारीक करते एकदा.
तर इकडे बघताय हा पण ना चिकन आणला आहे. खास करून ना आज पप्पा गेले होते वेस्टला चिकन आणण्यासाठी. पप्पा किती किलो चिकन आणलं?
दीड किलो चिकन आणलं आहे, गावठी कोंबड्याचं आहे.
हा.
आता आमच्या कसं दोन फॅमिली आहेत ना, मग दोन टायमासाठी आम्हाला बस होणार तेवढा, कारण उद्या गुरुवार पण आहे.
हम्म.
त्याच्यामुळे कसं मग खाऊ शकत नाही.
हो ते तर आहे, म्हणून कमीच आणलंय. आणि गावठी कोंबड्याच असल्यामुळे म्हणजे कसं टेस्टी एकदम भारीच येते. आणि ह्या टायमाला कशी पप्पा बारीक करणार नाही आहेत, कारण पप्पांच्या हाताला कशी इंजरी झाली फक्त, त्याच्यामुळे ह्या टायमाला आकाश आणि मी बारीक करणार आहोत. तर पप्पा सांगतील कसं काय करायचं ना पप्पा.
हो हो, कसं बारीक करायचं ते सांगेल.
आमचं पण आता पहिलाच एक्सपिरियन्स आहे, आम्ही जास्त टाइम करत नाही, पप्पाच नेहमी सर्व बारीक करतात.
बा
चला आता शिकून घ्यायचा मौका भेटलाय आपल्याला.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच कापणार आहोत, बारीक करणार आहोत चिकन.
<laughs> हो.
नाही, संध्याकाळी आईस्क्रीम आणायची काय चॉकलेट आणायचा? तू कॅडबरी खाशील की ice cream?
Ice cream
ice cream. Cadbury नको, कॅडबरी.
ना नहीं
आणि चिकन खाशील? चिकन
चिकन
नहीं नहीं खाऊंगा.
चिकन खाशील ना तू? तर
तू आता काय खाऊन आले? अंडा खाऊन आले ना काकीकडे?
हाँ
मग छान चिकन आणले. किती बनवली की बाकी आहे?
दोन दोन
दोन चिकन आणल्या. मोठी आहे की छोटी होती?
मोठी.
मग खाऊन आणलीस तू?
चिकन आणलाय की बकरा आणलाय?
चिकन.
चिकन आणलंय.
पक्का? तुला काय आवडतं, चिकन की
बकरा?
चिकन.
चिकन आवडतं.
चिकन?
माझ्या पोरीला आज चिकन मस्त खायला देईन फ्रायवाला. खाशील ना?
नाही, मी खाणार आमच्या घरी.
तुमच्या घरी खाणार? मग आईकडे नाही खाणार तू?
तर इकडे बघताय आपला सर्व ना वाटप रेडी झालेला आहे. काकीने सर्व कांदा खोबरा भाजून व्यवस्थित वाटप रेडी केलाय आणि आलं लसूण पेस्ट पण रेडी झाले सर्व. तर इकडे ना आता आपला सर्व चिकन बारीक करून झालेला आहे. हा फक्त ना आपण सुक्यासाठी अलगसे काढलाय आणि रस्सा बनवण्यासाठी पण सर्व आपण अलगसे साईडला लावून ठेवलाय. आता काकी सर्व मॅरिनेट करायला घेते ना?
हा, मी आलं लसूण पेस्ट लावते.
हम्म, हे बघा मग अशी काकीने ना सर्व आलं लसूण पेस्ट रेडी केली होती, ती सर्व आता लावून घेते. हे पूर्ण ना आपण आपल्या कोकणी पद्धतीने चिकन बनवणार आहोत. नेहमी म्हणजे गावाला कसे बनवतो तशाच पद्धतीने.
हम्म, लाल मिरची लाल मिरची भिजत घालून ठेवलेली, ती पण लावून घेते.
हम्म. हे काश्मीरी मिरच्या म्हणजे आहेत ते भिजत घालून त्यांची पूर्ण ना आपण मिक्सरला पेस्ट बनवून घेतली होती, ती याच्यामध्ये घालून घेतले. त्याच्याने ना कलर पण एकदम मस्त येतो आणि टेस्टला एकदम भारी लागतो. तर इकडे ना आता याच्यामध्ये हळद घालून घेतोय. काय किती चम्मच हळद लागणार आहे?
दीड चमच.
दीड चम्मच याच्यामध्ये हळद घालून घेतले. आणि इकडे ना हे आपण रस्स्यासाठी पण सर्व अलगसे बनवतोय. याच्यामध्ये पण सर्व आलं लसूण पेस्ट, काश्मीरी मिरच्यांची पेस्ट, हळद सर्व घालून घेतोय. हळद घालून घेतलंय. इकडे काय काय गरम गरम मसाला घातलेला आहे, जवळपास अडीच चम्मच तरी पण घेतले.
ते गरम मसाला. हम्म.
हा इकडे आपण चिकन मसाला घालून घेतोय.
हे चिकन मसाला.
हम्म, हा एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे. हा आपला इकडे वाटप केलेला मसाला आहे. मगाशीच आपण कांदा खोबरा भाजून हा सर्व वाटप रेडी केला होता, तो याच्यात घालून घेतलाय. आम्ही म्हणजे कसं वाटप सर्व अगोदरच मॅरिनेट करायला ठेवतो, म्हणजे ते कसं मसाला वगैरे सर्व छान लागतो चिकनला.
हा तिखट नाही ना एवढा.
हा इकडे आता ना आपण आपला घरगुती मसाला घालून घेतलाय दोन चम्मच. सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेतोय.
तर इकडे ना सर्व गोष्टी चिकन मध्ये घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता हे दहा मिनिटं तरी आपल्याला व्यवस्थित मॅरिनेट करायला ठेवायचं आहे.
म्हणजे करतो तो मसाला.
इकडे बघताय गटारीच्या दिवशी आमच्या घरी कोण आलंय, चंगुडी आलंय, चंगुडी. ए चंगुडी, आवाज पण देतो मस्त बघताय. चला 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 बाहेर चला.
तो का तिकडं? आणि तो कालू कुठे गेला?
कालू आहे तिकडे कुठं?
हाय कालू, कालूला पण बोलू.
तो काय कालू तो बघ तिकडे.
ये ये तो काला ये, कालू ये, कालू ये, कालू ये.
नाही कालू आला
ए घे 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 तुला घे तुला घे तुला घे.
नाही का?
तो लय नाटक करतो कालू, तो ब्राह्मण आहे.
<laughs>
आधी बघी नंतर खाय.
गेला गेला घेऊन गेला. तर इकडे ना आई आता सर्व चिकन सुक घालायला सुरुवात करते. आई सर्व कांदा कटिंग करून झाला.
हो, कांदा कटिंग केला, इथं लसूण पेस्ट.
हम्म, हे बघा सर्व फोडणीसाठी गोष्टी रेडी झालेल्या आहेत. कढई पण तिकडे आपण तापत ठेवले. इकडे बघताय तेल आपलं मस्त तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये सर्व खडा मसाला घालून घेतोय. त्याच्यामध्ये दालचिनी, काळी मिरी, चक्रफुले सर्व घालून घेतले. आता कांदा घातलाय. आपण इकडे ना एक कांदा कटिंग केला होता फोडणीसाठी, तो घालून घेतलाय. तर इकडे बघताय कांदा मस्त फ्राय करून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता लसूण घालून घेतोय. हे ठेसून आपण घेतली होती लसूण. त्याच्यानंतर ना हा थोडासा आला लसूण पण पेस्ट घालून घेतो याच्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करायचंय. तर इकडे बघताय सर्व गोष्टी आपल्या मस्त परतून झालेल्या आहेत. इकडे आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होता, मस्त मॅरिनेट झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता सर्व घालून घेतोय. हे आपण ना पूर्ण सुकं चिकन आता बनवतोय. ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट मसाला जास्त घातला नाही, कारण मॅरिनेट करताना सर्व घातला होता, त्याच्यामुळे परत घालण्याची गरज नाही. इकडे बघताय सर्व चिकन घालून घेतलंय. आता व्यवस्थित पूर्ण मिक्स करून घेतोय. एकदम भारी चिकन दिसतोय बघताय. इकडे ना आपण सर्व ओले काजूगर घेतलेले आहे सोलून, ह्याच्यामध्ये घातल्याने ना मस्त एकदम चिकनला भारी टेस्ट येते. चला आता हे सर्व ओले काजूगर घालून घेतोय. हे कसे आपण सर्व स्टोअर करून ठेवले होते. त्याच्यामध्ये ना हा थोडंसं पाणी घालून घेतोय. हा कसा वाटपाचाच पाणी राहिला होता तर तो सर्व घातलाय आपण, बाहेरचं पाणी नाही जास्त घेतले. हे कसं याच्यामध्ये आपण ना जास्त पाणी नाही घालायचं. हे कसं आपण सुका बनवतो ना, तर आपल्याला पाणी फक्त शिजण्यापुरता घातलेलं आहे. त्याला ऑटोमॅटिक आता चिकन शिजत जाईल ना तर पाणी सुटत जातं. तर इकडे ना थोडा टाइम आपण चिकन शिजायला ठेवला होता, मस्त कडालेला आहे. वरतून आई आता चवीनुसार मीठ घालून घेते आणि बघताय केवढा भारी दिसतोय.
सर्व आता व्यवस्थित मिक्स करून आपल्याला पुन्हा शिजायला ठेवायचं आहे. तर इकडे ना आता आपण चिकनच्या रस्स्याची तयारी करतोय. टोपामध्ये तेल घालून घेतलंय आणि फोडणीसाठी ना आपण इकडे तेजपत्ता, सात आठ लसणीच्या पाकळी तुकडे करून घेतलाय आणि एक कांदा घेतलाय. आई सर्व आता फोडणीसाठी लसणी घालून घेते. इकडे तेजपत्ता घातलेला आहे आणि एक कांदा. इकडे आलं लसूण पेस्ट पण आपण रेडी केली होती, ती सुद्धा घातले. तर इकडे बघता ही सर्व फोडणी देऊन आपली झालेली आहे. कांदा, लसूण आणि आलं लसूण पेस्ट आपण ना मस्त परतवून घेतलेली आहे. इकडे आईने ना याच्यामध्ये थोडासा पाणी घातलाय आणि आता सर्व याच्यामध्ये चिकन घालून घेतोय. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि हा पण ना ओला खोबरा खिसून त्याचा ज्यूस बनवला होता, तो सुद्धा घालून घेतोय. एकदम ना मस्त रसाला याच्याने भारी एकदम चव येते आणि एकदम रस्सा क्रीमी बनतो. हा पण अजून एक ग्लास आहे, तो सुद्धा घालून घेतलाय. इकडे काश्मीरी मिरच्यांचं पण ना सर्व वाटपाचं पाणी राहिला होता, तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतलाय. इकडे आता सर्व पाणी घालून घेतोय. रस्स्यासाठी आपल्याला कसं पाणी जास्त लागणार आहे. याच्यामध्ये सर्व आता पाणी वगैरे घालून मिक्स करून झालंय. वरतून आता चवीनुसार आपण मीठ घालून घेतोय आणि थोडा टाइम आपल्याला अशाच प्रकारे शिजायला ठेवायचं. तर इकडे बघताय आपलं चिकन सुक्क एकदम मस्त रेडी झालेलं आहे आणि एकदम भारी शिजलंय. याच्यामध्ये ना आता आपण वरतून कोथिंबीर घालून घेतोय आणि एकदम सुगंध पण ना भारी होतोय. तर मंडळी इकडे ना आता आपण वडे बनवायला सुरुवात केलाय. इकडे बघताय पीठ आपलं मस्त रेडी झालंय. अर्धा ना तिकडे काकीकडे पीठ आहे, तर काकी पण तिकडे बनवते, म्हणजे कसे पटपट होतील. आता आईने इकडे वडा टाकलेला आहे आणि इकडे पण बघताय काही वडे रेडी केलेले आहेत. बघताय केवढे भारी फुगलेले आहेत, एकदम मस्त दिसतायत. इकडे अजून एक घालतोय आतमध्ये. बघते तेल पण आपलं एकदम मस्त तापलेलं आहे, त्याच्यामुळे ना आपले वडे मस्त फुगतायत. हे बघा कसले भारी फुगतायत. पीठ पण एकदम छान रेडी झालेलं आहे. हे बघा कसं टम्म फुगलेलं आहे. हे बघा कशा प्रकारे फुगतायत आपले वडे. इकडे पण तुम्ही बघू शकता कसले भारी फुगलेले आहेत. हे बघा एकदम मस्त फुगीर आकार आलेला आहे वड्यांना आणि एकदम सॉफ्ट आहे. तर इकडे मी काकीकडे आलोय आणि काकी पण इकडे बघताय वडे आता बहुतेक होत आले ना काकी?
हा, होत आला.
हा शेवटचाच आहे आता. असे कसे म्हणजे हम्म, दोन्हीकडे बनवले की कसे पटपट होतात हे बघा.
शेवटचंच राहिले.
इकडे पण मस्त बघताय एकदम टम्म फुगलेले आहेत वडे बघा कसे एकदम फुगीर झाले. इकडे पण काकीने बहुतेक आता बनवले ते बघा, झाले ऑलमोस्ट. हा शेवटचा होता ना, हा शेवटचा इकडे.
हा शेवटचा आहे.
हे चिकन बनवायला ना मस्त एकदम सोपे असतं.
हे बघ, असं फिरवलं ना की तो असा वरती येतो, गोल वरती असा वरती आला.
हम्म, हे बघा कसे फुगत चालले. तर इकडे बघताय आपलं चिकन सुका मस्तपैकी रेडी झालंय. आता आम्ही कसं जेवायला बसलोय तर सर्व गॅसवरून कडे वगैरे उतरले. ह्याच्यामध्ये रस्सा आहे, रस्सा दाखव. हा बघा एकदम रस्सा मस्तपैकी गॅसवरून गरम गरम आहे. हे जरा दाखव आतमधून. हा बघा एकदम भारी आहे. हे वडे पण रेडी झाले तिकडे. आता सर्व काय काय त्या डिश मधून सर्वांच्या वाढून घेतलंय. तर इकडे बघताय आज ना आपण बाहेरून असा चिकन तंदुरी सुद्धा मागितलंय. म्हणजे ही फुल तंदुरी आहे आणि एकदम भाजलेली एकदम छान लागते. पप्पा आणायला गेले होते खास करून. तर मंडळी फायनली आता ना आपली डिश रेडी केलेली आहे. बघताय आज मस्तपैकी चिकनचा बेत आहे. इकडे आज वडे बनवलेले आहेत आपण, ते घेतलेले आहेत. तंदुरी आपण बाहेरून मागवली होती. इकडे चिकनचा मस्त एकदम झणझणीत रस्सा आहे आणि हा इकडे चिकन सुका आहे. आपण गावठी कोंबड्याचाच ना मस्तपैकी चिकन सुका आणि रस्सा बनवलेला आहे. आणि इकडे कांदा लिंबू वगैरे सर्व घेतलाय. अशा प्रकारे आज मस्त आपला कोंबडी वड्यांचा बेत आहे. एकदम बघताय डिश पण एकदम भारी दिसते. तर आता ना इकडे सर्व मंडळी जेवायलाच बसलेले आहेत. पप्पा आहेत इकडे, आई आहे तिकडे,
या सर्वांनी जेवाय.
काकी आहे तिकडे आणि पप्पा पण आहेत. आज कसा बुधवार आहे, म्हणजे कसा कामाचा वार आहे, त्याच्यामुळे आज आपण बाहेरून तंदुरी मागितली. नाहीतर आमचे पप्पा आहेत ना नेहमी तंदुरी एकदम फ्राय करतात. चिकन चिली पण बनवतो ना पप्पा, एकदम भारी बनवतो, हॉटेलमधून आणण्याची गरजच नाही पडत.
मग
पण आज कसं सर्व कामाचा वार होता ना, त्याच्यामुळे सर्व कामावर होते. इकडे दादा पण आहे.
kombadi vade एकदम मस्त झालं.
हा ना. आणि इकडे आकू पण आहे. आकू कसा झालाय?
एकदम मस्त. आम्ही सहजासहजी बाहेरचा खात नाही, घरीच बनवतो.
मस्त आहे ना? <laughs> हो
पण यावेळी कसं कामाचा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे घरी बाहेरून आणलंय.
हा. आज बुधवार, आज शेवटचाच वार आहे आणि शेवटच्या वारी आम्ही खास करून आज मग प्लॅन केला. संडेला टाइम नाही भेटला. आई कसा झालाय?
मस्त झालंय चिकन, गावठी आहे ना त्याच्यामुळे टेस्ट चांगली लागते.
हा हो ते तर आहे. काकी कसा झालाय जेवण?
मस्त, एक नंबर.
हा काकी जास्त चिकन नाही खात, काकीसाठी अंडा केलाय. चांगला आहे ना काकी?
हा, मस्त.
चला आता टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झालेत आपले वडे पण ना एकदम मस्त फुगलेले आहेत.
असंच बनवायचं, असं बनवून बघायला.
हे बघा एकदम भारी फुगलेत.
दुपारचा दुपारी बनवलं ना तेव्हा टेस्ट आली.
चला तर टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपलं चिकन झालेलं आहे.
ताजं नाही खायला.
हा इकडे मस्त एकदम चिकन सुका दिसतोय, भारी एकदम झालंय बघा.
कांदा लिंबू घ्या ना.
गावठी कोंबडीचा आहे ना त्याच्यामुळे मस्त लागतो. चला मंडळी आता टेस्ट करून बघतोय आपला चिकन सुका कसा झालेला आहे.
एकदम भारी झालाय. ग्रेव्ही पण ना एकदम मस्त लागते. जरा रस्सा पण पिऊन बघतो कशा प्रकारे रस्सा झालाय. गावठी कोंबड्याचा ऍक्च्युली रस्सा प्यायला ना जाम मजा येते, एकदम जबरदस्त झणझणीत लागतो, एकदम जबरदस्त झालाय. हा इकडे आपली तंदुरी आहे, Chicken tandoori, बाहेरून आपण हॉटेलमधून मागितलेली. बघूया कशा प्रकारे झालाय. एकदम मस्त झालेली आहे, भारी लागते. आज ना आम्ही म्हणजे कसं नवीन रेस्टॉरंटमधून मागितलं, बघूया बोला टेस्ट करून बघूया, आमच्या जवळचंच आहे, तर एकदम मस्त झालंय आपण. तर मंडळी फायनली आता आपलं जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज मस्तपैकी आपण गटारीचा सेलिब्रेशन केला आणि छान जेवण वगैरे झालेलं आहे. तर मंडळी तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.